एक सिस्टीम तयार करावं लागेल एम पी सी बीच्या माध्यमातून आणि ज्या ठिकाणी या पद्धतीचं एस टी पी आहेत, सी ई टी पी आहेत, तिथंही यंत्रणा आपल्याला स्वतंत्रपणे राज्याच्या एम पी सी बी मार्फत करता आली. ती एका वर्षात होणार नाही, दोन तीन वर्षे लागतील, म्हणजे ते हळूहळू आपल्याला टप्प्यात. परंतु किमान ज्या नद्या आता प्रदूषित होतात, आता एस टी पी नावाखाली आहेत, एस टी पीचं पाणी रात्री चालू होतं, दिवसा बंद असतं. हे <laughs> म्हणजे रात्री चालू असतं, दिवसा बंद असतं, आपलं ते यंत्रणा होऊ शकत नाही. ह्याला टेक्नॉलॉजीचा वापर करूनच उद्याच्या भविष्यकाळात आपल्याला हा प्रश्न टॅकल करावा लागेल. तशा दृष्टीनं सरकारची भूमिका आहे का, किंवा टेक्नॉलॉजीचा वापर करून, कारण की हे होऊ शकणार नाही राज्यात एवढा अधिकारी वर्ग जाऊन बघणं प्रत्येक ठिकाणी. आता पंचगंगा प्रदूषणाचा प्रश्न अनेक वर्ष प्रलंबित, अनेक नद्या आपल्या प, प, प्र, प्रदूषित आहेत, तर ह्याला वाटतंय टेक्नॉलॉजीचा वापर करून कशा पद्धतीने तुम्ही टॅकल करू शकणार, असं काय नियोजन आहे का?
अ, नक्की खूप सुंदर सूचना पण आहे, हा प्रश्न पण आहे सन्माननीय सदस्य अं, सतीश पाटील यांनी अ, मांडलेला आहे. याच्यामध्ये अ, नक्कीच ऑनलाईन मॉनिटरिंग, मगाशी निरंजनजींनी पण तोच विषय मांडला. याच्यामध्ये आपण जे एस टी पी जे चालू आहे ते पन्नासच टक्के पाणी ट्रीट होत आहे. परत त्या पन्नास टक्के पाण्यामध्ये असंख्य तक्रारी अशा आहेत की रात्रीच्या वेळी हे एस टी पीतलं पाणी अनट्रीटेड पाठवलं जातं. बऱ्याच वेळा मी अधिकाऱ्यांना पाठवतीये, त्याच्यावर धार टाका, त्याच्यावर कारवाई करा, त्यांना फाईन द्या, गुन्हा दाखल करा, पण प्रदूषणाचा प्रश्न सुटणं हे एवढं करून भागणार नाही. तर रिअल टाईम मॉनिटरिंग पाहिजे आणि अ, ते टेक्नॉलॉजीनीच मॉनिटर केलं पाहिजे. म्हणजे त्या टेक्नॉलॉजीला पण जोपर्यंत कोणी त्याला फूल करण्याचं काही शोधत नाही तोपर्यंत ते आपण चांगल्या पद्धतीने अ, काम करता येईल. तर आमच्या ते अ, मनात आहे, आम्ही त्याच्यावर काम करत आहोत आणि तुम्ही म्हणल्याप्रमाणे त्याला एक वेळ लागेल, पण तो वेळ लागला तरी तो म्हणजे वर्थ असेल की आपण ह्या सगळ्या पॉ पोल्युशनला मॉनिटर करू शकू आणि खरी आपल्याकडे परिस्थिती समोर येईल.
प्रवीण दरेकर.
अरे.
सभापती महोदय, तीन नंबरचा प्रश्न जो आहे त्याच्या उत्तरावरच माझा आक्षेप आहे सभापती महोदय. चार नंबर, चार नंबर, चार नंबरच नंबर ताई, उत्तरावर आक्षेप आहे माझा. ताई, त्रास देण्याचा उद्देश नाही, तुम्ही अत्यंत कार्यक्षम मंत्री आहात, त्याच्यामुळे तुमच्याकडून न्याय मिळेल म्हणून आम्ही जास्तीत जास्त प्रश्न बोल विचारतोय.
तुम्ही आताच विचारला ना.
काय चव्हाण?
माननीय मुख्यमंत्री.
सन्मान्य दरेकर साहेबांच्या मी लक्षात आणून देऊ इच्छितो की उत्तरावर आक्षेप हा पहिले घ्यायचा असतो.
हा,
उत्तरावर जर काही आक्षेप असेल तर प्रश्न सुरू व्हायच्या आधी हा आक्षेप घ्यायचा असतो, त्यानंतर तो आक्षेप घेता येत नाही.
पहिलेच नाही आलं पाहिजे. पूर्ण वीस मिनिटं चर्चा.
नाही, धन्यवाद. ताईंची बाजू घेतल्या मुख्यमंत्री महोदयांनी, आक्षेप नाही.
अनिल परब.
आणि ते सभागृहात हजर आहात.
मी या ठिकाणी माहिती देतो सर.
प्रवीण दरेकरांना फार अस्वस्थ आहेत. ते म्हणतात काय नाही तर कमीत कमी या मंडळाचा अध्यक्ष तर करा.
प्रसाद लाड खाली बसा. प्रसाद लाड खाली बसा.
रामदास कदम साहेबांच्या रामदास कदमांवरती तुम्ही
तुम्ही सिद्धेश कदम सिद्धेश कदमवर आमच्या अन्याय करू नका, आमच्या मित्राचे मित्र आहेत ते.
तुमची तुमची सुपारी आम्हाला कळलेली आहे.
सभापती महोदय सभापती महोदय माझा पर्टिक्युलर प्रश्न आहे, रेड झोनमध्ये त्या ठिकाणी प्रदूषण निर्देशांक साठ पेक्षा अधिक असलेले कारखाने आहेत, ऑरेंजमध्ये पन्नासच्या आसपास आहेत. आणि या ठिकाणी उत्तरात सांगितलं आहे की सभापती महोदय हे खरे नाही म्हणून. तर मला वाटतं सभापती महोदय, एकीकडे नव्वे नव्वद खटले सुरू आहेत, तुम्ही त्या ठिकाणी कारखाने काही बंद केलेत आणि त्याच्यामुळे निश्चितपणे या ठिकाणी आरोग्यावर, अरे सुरू केलं तर चव्हाण ताई लक्ष देणार आहेत तुमच्याकडे, काळजी करू नका. तर स हो चौथा, त्यामुळे सभापती महोदय या ठिकाणी या संदर्भामध्ये आरोग्यावर परिणाम होतोय, तर या संदर्भामध्ये आपण काय उपाययोजना केलेली आहात किंवा करणार आहात?
सभापती महोदय, मी खरं तर मंत्री महोदयांचे आभार व्यक्त करतो की प्रदूषणाच्या वरती उत्तर देत असताना कुठलंही प्रदूषित उत्तर न देता स्वच्छ उत्तर ते या इकडे देत आहेत. त्याच्यामुळे फक्त स्पेसिफिक दोनच प्रश्न आहेत की जसं आपण मगाशी ग्रीन क्रेडिट संदर्भातलं बोललात तसं आपण फक्त दंडात्मक कारवाई प्रत्येक इंडस्ट्रीच्या वर करण्यापेक्षा आपण हे ग्रीन क्रेडिटचं जो म्हटलं तर त्याच्या हिशोबाने आपण इंडस्ट्रीजला इन्सेंटिव्हाइज करण्यासाठी काय धोरण करणार आहात, त्यांना काही सबसिडी देणार आहात की त्याच्यामध्ये शासनाचं काय धोरण आहे एक, आणि दुसरं याच्यामध्ये स्थानिक म्हणजे सामाजिक आपण इन्व्हॉल्वमेंट बघत असताना एन जी ओज असतील, शाळा असतील, यांच्या माध्यमाने आपण जास्तीत जास्त अवेअरनेस तयार करण्यासाठी कुठली पॉलिसी शासन हाती घेणार आहे?
अवेअरनेस तर वेळोवेळी आपण करतच आहोत आणि बेसिकली यामध्ये एक मिनिट, मला प्रवीण दरेकरांचं आधी उत्तर देऊ दे. त्यांचं म्हणणं आहे आम्ही पहिल्या प्रश्नाचं उत्तर अंशतः खरे दिलंय, दुसऱ्याचं अंशतः खरे दिलंय आणि तिसऱ्याचं खरे नाही दिलंय, कारण एखादे ठिकाणचं असंख्य रोग झाले, मृत्यू झाले तर आम्ही तिथल्या आरोग्य अधिकाऱ्यांना विचारतो आणि त्यांची माहिती आम्ही इथे सादर करत असतो. आम्ही त्याच्यामध्ये टेक्निकल लोक नाही. आणि एखादं आरोग्य खराब होण्याचे अनेक कारणं असतात, श्वसनाच्या आजाराचे लोक चे अनेक कारणं असू शकतात, प्रदूषण हा त्याच्यापैकी एक आहे. केवळ प्रदूषण हे नाही, त्याच्यामुळे ते उत्तर तसं दिलेलं आहे. आणि आरोग्याची काळजी घेण्याच्या संदर्भामध्ये आम्ही प्रदूषण कमी करण्यासाठी वेळोवेळी पावलं उचलू. जागरूकपणे नागरिकांनी आम्हाला सहकार्य करावं, स्थानिक स्वराज्य संस्थांनीही सहकार्य करावं. आपण जे सांगितलं की या इंडस्ट्रीच्या संदर्भात धोरण आखणार का, तर आम्ही सम तसं धोरण आखणार का याच्यावर स्पेशल उत्तर न देता ते आखल्यावर नक्कीच आम्ही सभागृहाला अवगत करू. पण आमच्या ते ह्याच्यामध्ये आहे, आपण फाईन करतो इंडस्ट्रीला, काय आम्ही स्थानिक स्वराज्य संस्थांना सुद्धा फाईन करतो, असा भरपूर फाईन आमचा येणं पण आहे स्थानिक स्वराज्य संस्थांकडून. इन्सेंटिव्हाइज करतोय आपण त्याचे वेगवेगळे, जसं ते क्रेडिट आहे ते इन्सेंटिव्हच आहे, कारण शेवटी तुम्ही एखादी परवानगी घेताय तर तुम्हाला ग्रीन कव्हरच्या संदर्भातला शब्द द्यायचा असेल तर ते इन अ वे इन्सेंटिव्ह आहे की वी म्हणजे आम्ही तुम्हाला परवानगी देतो हे चालवण्यासाठी. आणखी इन्सेंटिव्हाइज करण्यासाठी निधीची आवश्यकता असते, तर आम्ही सी एस आर आणि सरकार याच्या माध्यमातून त्याच्याबद्दलही विचार करतो आहोत, पण प्रत्यक्षात अजून काही आम्ही तयार केलेलं नाही तो फॉर्मॅट.
प्रश्न क्रमांक पाच, दोन हजार तीनशे दोन.
माझा
प्रश्न क्रमांक बा- पा- पाच दोन हजार तीनशे दोन.
वितरित केल्याप्रमाणे.
आता काय दोन
सभापती महोदय, अ, खरं तर ह्याच्या उत्तरामध्येच आपण एक गोष्ट मान्य केलेली आहे की दारूबंदीचे बावीस गुन्हे आपण काय एका दिवसात ते केलेले नाहीत आणि काही दंड एकवीस हजार काहीतरी त्याचा तर तो दंडसुद्धा वसूल केलेला आहे, जुगाराचे सात गुन्हे. असं आहे की अ, पुसेगाव सातारा पुसेगाव खटाव या रोडवर पन्नास ते शंभर असे अशा पद्धतीचे अवैध ढाबे आणि अ, ब- अशा पद्धतीचे अ, म, ज्याला म्हणतो हॉटेल्स छोटी मोठी चालू आहेत आणि तिथे दारूची विक्री केलीच जाते. म्हणूनच तुम्ही बावीस जणांवर द- गुन्हे दाखल केले. जेव्हा आपल्या हे लक्षात येतं की हे वारंवार होत आहे, तर ह्याच्यावर कायमस्वरूपी कुठची तरी ब- हे झाली पाहिजे ना कारवाई. आज त्या तुमच्या उत्तरामधूनच मला ही गोष्ट अ, ब- लक्षात येते, सगळ्यांच्याच लक्षात येते. जेव्हा शासनाच्या हे ध- लक्षात आलेलं आहे ह्या सगळ्या धाब्यांवर या सगळ्या हॉटेलमध्ये अवैध दारू विकली जाते म्हणून त्यांच्यावर गुन्हे दाखल झालेत, बावीस गुन्हे. माझा आता साधा आणि स- स- सरळ प्रश्न, पॉइंटेड, इथे पॉइंटेड म्हणून कितीतरी निबंध वाचणारे आम्ही पाहतो, परंतु पॉइंटेड पॉइंटेड प्रश्न असा आहे, आपण जी का
प्रश्नोत्तराचा तास या प्रश्नाचं उत्तर संपेपर्यंत वाढवण्यात येत आहे.
आपण ज्या यांना दंड आकारलेला आहे अशा पद्धतीच्या बावीस केसेस आपण केलेल्या आहेत. आपण ह्या सगळ्या अवैध जे बा- धाबे आहेत आणि तत्सम हॉटेल आहेत यांच्यावर कारवाई करून ते बंद करणार का?
सन्मान्य सदस्य भाई जगताप यांच्या पॉइंटेड प्रश्नाला पॉइंटेड उत्तर देतो. आपण सांगितलं की बावीस गुन्हे त्या ठिकाणी दाखल करण्यात आलेले आहे याचे दारूबंदीचे आणि एकवीस हजार एकशे पाच रुपयाचा मुद्देमाल देखील जप्त करण्यात आला. त्याच पद्धतीनं जुगाराबाबतचे सात केसेस दाखल करण्यात आले. याचाच अर्थ की हे पोलीस स्टेशन अतिशय सक्षम आहे. ज्या ठिकाणी अशा पद्धतीचे गुन्हे होत आहेत त्या ठिकाणी तात्काळ कारवाई ह्या ठिकाणच्या पोलीस स्टेशनवरून करण्यात येते. तथा तथापि तथापि आपण दिलेली माहिती सत्य मानून या पद्धत या पद्धतीचे आपण जे सांगितलं की धाबे चालू आहे त्या रोडवर, आपण जे सांगतात अवैध धाबे चालू आहे, अशा पद्धतीचे अवैध धाबे जर चालू असतील आणि त्या ठिकाणावरून अवैध पद्धतीने दारू विक्री सुरू करण्यात येईल तर त्याच्यावर तात्काळ कारवाई करण्यात येईल.
विरोधी पक्षनेते.
सभापती महोदय, मला असं वाटतं या प्रश्नाचं जे उत्तर आहे हे तसं पाहायला गेलं तर मोठं हास्यास्पद आहे, कारण दारूबंदीचे बावीस गुन्हे आणि जप्त मुद्देमाल एकवीस हजाराचा आहे. सभापती महोदय, जुगाराचे सात गुन्हे आहे, जुगाराचे सात गुन्हे आहे आणि त्रेचाळीस हजार रुपये जप्त आहे. मुद्दा असा आहे सभापती महोदय, हा जो सातारा पुसेगाव खटला याच्या खटाव पन्नास ते शंभर ढाबे आहेत, एक सगळीकडे एक मोडस ऑपरेंडी की इथं इनलिगल दारू विकली जाते सगळ्या ठिकाणी, आणि आपण उत्पादन शुल्क एक्साईज मोठ्या प्रमाणावर वाढवतो. परमिट रूमवाल्यांना एक एक दोन दोन तीन तीन लाख रुपये सरकारचा कर आहे. असं असताना हे ढाबेवाले एक रुपयाही न भरता इनलिगल दारू विकतात आणि याच्यातून खऱ्या अर्थानं पोलीस आणि एक्साईज डिपार्टमेंट यांचा याच्यामध्ये संगनमत असतं आणि या संगनमतातून आमच्या संभाजीनगरात तर अशा घटना घडलेल्या आहेत. अतुलजी बसलेले आहेत समोर, त्यांची माझी चर्चा झाली होती, त्यांचा नाही असा एक्साईजचा सांग.
नाही नाही, ते बसलेलेच समोर बोलतायत, ते फक्त बसलेलेच समोर बोलतायत.
सभापती महोदय, अरे यार आम्हाला बोलू द्या ना, संध्याकाळी सांगू सांगून टाका. सांगण्याचा मुद्दा असा आहे सभापती महोदय की काही शॉप ओनर्स म्हणजे वाईन शॉपवाले हे म्हणजे या ठिकाणी जर खरेदी केली तर या ढाब्यावाल्यांना दारू सप्लाय करतात आणि त्याच्यावर धाड टाकू नका एक्साईजवाल्यांना, अशा प्रकारची सूचना काही सत्ताधारी लोकांकडून सांगितलं जातं. माझा आरोप आहे आणि हा आरोप असताना सांगण्याचा मुद्दा हा की गृह विभाग आणि एक्साईज विभागाच्या संगनमतानं असे इनलिगल दारू विक्री चालते. हे जी हा जो प्रश्न या ठिकाणी मारहाण झालेली काही लोकांना, जुगार चालू होता इथं, इथं सुद्धा मारहाण झालेली आहे आणि म्हणून आत्ता चालू आहे. तुम्ही कारवाई केली असतील बावीस आणि सात, पण आज संध्याकाळी जाऊन बघा तिथं चालू आहे. कारवाई केल्यानंतर पुन्हा चालू होतं. माझा मुद्दा असा आहे की ही अभद्र एक्साईज आणि पोलीस खात्यांची जी चयन आहे याच्यातून या गोष्टी होतात. सरकारचं एक्साईज मोठ्या प्रमाणावर बुडतं आणि याच्यावर स्ट्रिक्ट कारवाई आवश्यक आहे. या भागातली नव्हे तर महाराष्ट्रातली ही सरकार याच्याविषयी कडक पावले उचलणार का?
धन्यवाद.
सन्मान्य सदस्य आणि विरोधी पक्षनेते अंबादासजी दानवे यांनी सूचना जी केली की ते आणि अतुलजी सावे यांची बैठक होत असते, तर याच्यामध्ये मी याच्यामध्ये यांच्या याच्या याच्यामध्ये एक एक मिनिट, एक नाही ते बोलले, थांबा. आपल्या ए, एक मिनिट एक मिनिट एक मिनिट अंबादासजी, माझा ऐकून तर घ्या, माझं माझं ऐकून घ्या.
नाही नाही, तुम्हाला त्यांच्या बैठकीतलं इतिवृत्त पाहिजे काय? मान्य.
आपल्या आपल्या बैठकीकरता मी देखील स्वतः आपल्या दोघांसोबत बसेल, विस्तृत समजावून घेईल, कारण आता प्र-, प्रश्नोत्तराचा वेळ संपलेला आहे.
हा, हे महत्वाचं आहे.
मी देखील बसून विस्तृतपणे समजून घेईल.